भगवान गौतम बुद्ध नेहमी प्रवचन देत असत आणि त्यांचं प्रवचन ऐकायला दूरहून लोक येत असत. एकदा भगवान बुद्ध नेहमीप्रमाणे प्रवचन देत होते. त्यांचं प्रवचन संपलं आणि एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. त्यांनी बुद्धांना नमस्कार केला आणि म्हणाला, बुद्धा, मला अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत. बुद्धांनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाले, महोदय, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देईन, मात्र त्याआधी माझी एक अट आहे जी तुम्ही मान्य केली पाहिजे. त्यांचं म्हणणं त्या व्यक्तीने तात्काळ मान्य केलं. तुम्ही सांगाल ते ऐकायला मी तयार आहे, मात्र तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्याल याची खात्री द्या, असे तो म्हणाला. भगवान बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितले, आगामी एक वर्ष तू मौन धारण केलं पाहिजेस. मात्र त्या व्यक्तीने बुद्धांना पुन्हा प्रश्न केला, तुम्ही मला वचन द्या की माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्याल. बुद्ध म्हणाले, मी माझे वचन कधीच मोडत नाही, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी नक्की देईन. बुद्धांचं ते आश्वासन ऐकून ती व्यक्ती संतुष्ट झाली आणि त्या व्यक्तीने एक वर्ष मौन धारण केले. एका वर्षानंतर बुद्ध त्या व्यक्तीजवळ आले आणि म्हणाले, महोदय, आता तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. एक वर्ष मौनात राहून त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व प्रश्नांना एव्हाना उत्तरं मिळाली होती. हे ऐकून ती व्यक्ती हसली आणि म्हणाली की एक वर्षापूर्वी माझ्या मनात अनेक प्रश्न होते, पण आता सर्व प्रश्न शांत झाले आहेत. आता माझ्याकडे तुम्हाला विचारण्यासाठी कोणतेही प्रश्न नाहीत. बुद्धाने त्या व्यक्तीला सांगितले की जोपर्यंत आपले मन शांत होत नाही तोपर्यंत मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत राहतात, त्याचे प्रश्न कायम राहतात. अज्ञान आणि गोंधळामुळे आपले प्रश्नांच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकत नाही. काही काल मौन पाळलं, परिस्थिती समजून घेतली तर आपोआप सर्व प्रश्नांची उत्तरे मिळू लागतात. मन शांत झाले की सगळे प्रश्नही संपतात. आपल्याला प्रत्येक गोष्ट सहज समजू लागते आणि आपल्या जीवनामध्ये आनंद आणि शांती मिळते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.